लक्ष्मीच्या पावलांनी दीपावली येते, पाडव्याचे औक्षण पत्नी करते, भाऊबीजेच्या दिवशी बहीण ओवाळते, तरी गर्भातली चिमुकली जन्माआधी मरते. नको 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 हे सगळं आता कायमचे थांबवूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. नको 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 हे सगळं आता कायमचे थांबवूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. एक दीप माणुसकीचा, एक दीप समानतेचा, एक दीप प्रेमाचा, एक दीप परस्पर सन्मानाचा, एक दीप समृद्धीचा, एक दीप संस्कृतीचा, असे अनेक अनेक दीप प्रज्वलित करूया आणि खरीखुरी दीपावली साजरी करूया. असे अनेक अनेक दीप प्रज्वलित करूया आणि खरीखुरी दीपावली साजरी करूया. आपणा सर्वांना दीपावलीच्या दीप उत्सवाच्या अनेक उत्तम शुभेच्छा. ओम शांती.